तर व्ह्युअर्स, सर्वांचं राजवैद्य आयुर्वेद खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी राजवैद्य शिवाजी. तर मी गेल्या अनेक वर्षापासून आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतो आहे आणि परंपरेनं मला हे नॉलेज भेटलेलं आहे. जशी आमची परंपरा, पारंपरिक पद्धतीनं आयुर्वेदिक औषधं आमचे आजोबा पंजोबा आमच्या वडिलांपर्यंत द्यायचे, तो वारसा मी ह्या ठिकाणी आता जपलेला आहे. तर आजचा आपला हा विषय आहे, हे औदुंबर जल कुठल्याही ग्रंथामध्ये जरी उल्लेख असला तर हे परंपरेने मी शिकलेलो आहे. जे आमचे आजोबा लहान मुलांना जर आम्हाला गोवर कांजणे आल्या तर हे औषध द्यायचे, तेव्हापासून ते कसं काढायचं ते मी लक्षात ठेवलेलं आहे आणि याच्यावर मी खूप अभ्यास केला. तर आजचा आपला विषय आहे महिला आणि पुरुषांच्या अनेक रोगांवर एकच औषध, ते म्हणजे औदुंबर जल, म्हणजे उंबराचे पाणी, उंबराच्या मुळाचे पाणी. ते अगदी प्रोसेसनुसार काढलं जातं. त्या औदुंबर वृक्षाला सायंकाळी त्याला आमंत्रण दिलं जातं, त्याचं मंत्र जपले जातात, त्याचं पूजन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जाऊन सायंकाळी त्या ठिकाणी त्या मुळाला छेद लावून, अर्धवट छेद लावून त्या ठिकाणी मडकं, मातीचं भांडं किंवा एखादं दुसरं भांडं, तांब्याचं भांडं आणि कपडा बांधून त्या ठिकाणी ते लावलं जातं आणि रात्रभर त्याच्यामध्ये औदुंबर जल हे म्हणजे उंबराच्या मुळाचं पाणी थेंब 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 ते एकदम साचत असतं. ते अतिशय गुणकारी आणि औषधी असतं. शक्यतो प्रत्येक उंबराला हे पाणी मिळत नाही. नदीच्या काठी जर मोठा वृक्ष असेल तर त्याला हे जल मिळतं. अतिशय दुर्मिळ आणि अतिशय दुर्लभ असं औषध आहे, अमृत आहे. त्याला अमृताची उपमा दिलेली आहे. जास्त या औषधाचा प्रचार नाही, ऑर्गॅनिक आणि पूर्णतः नॅचरल आहे. 100% प्युअर नॅचरल ऑर्गॅनिक Audumbar Jal, Ficus racemosa tree root water म्हणजे custard fig tree root water. तर ह्या औदुंबर वृक्षाला त्याला सायंटिफिक भाषेमध्ये म्हणतात फिकस रेसेमोसा आणि कस्टर फिग ट्री म्हणजे हे इंग्रजीत याचं नाव आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आणि ही माहिती थोडीशी मोठी होईल, परंतु तुमच्या जीवनामध्ये अतिशय फायदेशीर आणि अतिशय लायक ही माहिती असणार आहे. तुमचं जीवन बदलणारी माहिती आहे. ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. माझ्याकडे परंपरेनं वारसा लाभलेली ही माहिती माझ्याकडं जिवंत अजून तशीच आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे आणि लोकांना जीवदान द्यायचं आहे. तर बघा, महिला पुरुषांच्या अनेक रोगांवर एकच औषध औदुंबर जल म्हणजे उंबराचे मुळाचे पाणी, त्याला उंबराचे पाणी पण म्हटलं जातं.
तर हे अतिशय थंड आणि शीतल, सर्व रोगनाशक आणि विषनाशक असे असते. ते नदीच्या कडेला ते एक पात्र लावून ते भाणं औदुंबर जल काढलं जातं आणि ते काचेच्या बरणीमध्ये किंवा चीन मातीच्या बरणीमध्ये साठवून ठेवले तर ते 10 वर्षसुद्धा खराब होत नाही आणि त्याच्यातील कवडी मात्र गुणसुद्धा नष्ट होत नाही. जसेच्या तसे ते शिल्लक राहते आणि त्याचा आपण कधीही यूज करू शकतो. कॅन्सरवर हे औषध अतिशय रामबाण आहे. तर चला आपण बघूया महिला पुरुषांच्या अनेक रोगांवर कसे काम करते आणि किती सेवन करायचे, कोणत्या वेळेस सेवन करायचे, काय आहेत त्या औदुंबर जलाचे फायदे मराठीमध्ये. मी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु <clears throat> प्रत्येकाला हिंदी समजत नाही, म्हणून आज मी या औदुंबर जलाच्या फायद्याचा आणि महिला पुरुषांच्या रोगांवर कसे काम करेल त्याच्यावर मराठीत व्हिडिओ बनवत आहे. तर चला मित्रांनो, लहान मुलांच्या देवी, गोवर आणि कांजण्या, टायफॉइड म्हणजे विषमज्वर, तर त्याच्यामध्ये ह्या औदुंबर जलाचे एक एक चमचा सकाळ सायंकाळ त्या मुलांना किंवा मोठ्यांना तर औदुंबर जल सेवन करायला the less तर काही दिवसात, थोड्या 7 ते 8 दिवसामध्येच देवी, गोवर, कांजण्या नष्ट होतात आणि टायफॉइड अगदी बरा होतो, म्हणजे विषमज्वर. हे तापावर अतिशय उत्तम काम करते. तसेच आजारानंतर आलेली कडकी आणि उष्णता यावर, म्हणजे आजारानंतर आपण आजारातून उठल्यानंतर आपल्याला कडकी भरते, म्हणजे आपली तब्येत खालावते, थकवा येतो, कमजोरी जाणवते, त्याच्यावर आणि उष्णतेवर हे औदुंबर जल दरवेळी खडी साखरेबरोबर 2 चमचे सकाळ सायंकाळ सेवन केल्यास आजारानंतर आलेली कडकी भरून निघते, अंगी ऊर्जा तयार होते, एनर्जी येते आणि थकवा आलेला, कमजोरी आलेली दूर होते आणि कडकी भरून निघते आणि शरीरातील उष्णता पूर्ण निघून जाते, शरीर हे पूर्ण नॉर्मल स्थितीमध्ये जाग्यावर येते. तसेच स्त्री आणि पुरुषांच्या सर्वांगातील उष्णता, हातापायांची आग, हातापायांची जळजळ, डोळ्यांची आग, मूत्राशयातील आग म्हणजे लघवीला जळजळ होत असेल तर, डोके नेहमी गरम राहत असेल आणि हातापायांची खाज, जर हातापायाला खाज येत असेल तर त्याच्यावर औदुंबर जल दरवेळी सकाळ आणि सायंकाळ 2 चमचे जर सेवन केलं तर मी सांगितलेले हे वरील रोग पूर्णपणे बरे होतात. तसेच सर्व प्रकारचे कॅन्सर म्हणजे कर्करोग, हृदयरोग, मधुमेह, मूतखडा, 20 प्रकारचे प्रमेह, यकृत प्लीहा म्हणजे यकृताची जी प्लीहा आहे, आपली लिव्हरची तिल्ली आहे, ती जर वाढली असेल, सूज आली असेल आणि जलोदर म्हणजे पोटात पाणी झाले असेल, अंगात पाणी साठून शरीरावर हातापायांवर सूज आली असेल, म्हणजे आपल्या शरीरावर अंगामध्ये पाणी झालं तर ते आपल्या शरीरावर, त्वचेवर, पायावर साचते आणि अंगाला सूज येते, त्याला म्हणतात जलोदर. पोटात पाणी साचलं असेल, पोट फुगलं असेल तर त्याच्यावर कावीळ, पांडुरोग म्हणजे रक्तसे, तर त्या रक्तसे म्हणजे रक्ताची कमी असणे, टॉन्सिल्स, अल्सर आणि जलोदर म्हणजे पोटात पाणी होणे ह्या संपूर्ण सर्व रोगांवर औदुंबर जल हे 2-2 चमचे सकाळ सायंकाळ दरवेळी सेवन केल्यास काही दिवस 2 ते 3-4 महिनेपर्यंत सेवन केल्यास प्रत्येक रोगाचं टायमिंग पिरियड वेगळा आहे. काही वेळी 7 दिवसात जाते, परंतु रोग बरा होतपर्यंत आपण सेवन केल्यास तर सांगितलेले संपूर्ण रोग बरे होतात. कॅन्सरसाठी 3 महिने घ्यावे लागेल, कावीळसाठी 7 ते 8 दिवस घ्यावे लागेल आणि ती 7 ते 8 दिवसामध्ये कावीळ बरे होते. मुतखडासाठी मुतखडा पडेपर्यंत, तसेच 21 प्रकारचे प्रमेह होते बरे होतपर्यंत, मधुमेह तुमचा बरा होतपर्यंत 6 महिने सेवन करावे. कुठल्याही प्रकारचं तुम्ही मधुमेहाची गोळी घेत असाल तर हे जबरदस्त काम करेल आणि नॅचरल आहे. टॉन्सिल्स, अल्सर, शरीरामध्ये पोटामध्ये अल्सर झाला असेल तर पोटामध्ये ओढून धरल्यासारखं वाटतं, तर त्या अल्सरवर जबरदस्त, कोलायटिसवर जबरदस्त काम करतं हे औदुंबर जल. महिलांचे सर्व प्रकारचे मासिक पाळीचे दोष, गर्भाशयाचे दोष, गर्भधारणेच्या बीजवाहिनीच्या ट्यूब्स म्हणजे नळ्या, त्यांचे ब्लॉकेज, म्हणजे जर गर्भधारणेच्या बीज जर वाहिनीच्या जर ब्लॉकेज असेल तर त्या बंद असतील तर त्या खोलण्याचं काम हे औदुंबर जल करतं. आणि त्याच्यानंतर स्त्री ही बालकाची आई बनते. वांझपणा, वंध्यत्व म्हणजे मूल न होणे, संतती प्राप्ती न होणे, त्याच्यावर हे औदुंबर जल दरवेळी सकाळ सायंकाळ सेवन केल्यास तर स्त्री ही बालकाची नक्कीच आई बनते. तसेच लाल पांढरा प्रदर, सोमरोग म्हणजे थंड जलप्रदर, सर्व प्रकारचे कुठल्याही प्रकारचा मासिक विकार, कष्टार्तव, नष्टार्तव, अत्यार्तव, अल्पार्तव, अनियमित मासिक स्राव, मासिक पाळी वेळेवर न येणे, अशा अनेक प्रकारच्या महिलांच्या रोगांवर हे औदुंबर जल उत्तमरित्या काम करते आणि नॅचरल आहे, कुठलाही साईड इफेक्ट नाही. हे एक एनर्जी ड्रिंक आहे, म्हणजे यांनी शरीरामध्ये एनर्जी तयार होते पूर्णतः. आपल्या आजाराबरोबरच आपल्या शरीरामध्ये एनर्जी पण तयार करण्याचं हे औदुंबर जल काम करतं. तसेच बाहेर जे कष्टकरी आहेत, मेहनतीचं काम करणारे, उन्हामध्ये काम करतात, त्यांच्यासाठी जर औदुंबर जल तुम्ही 2 चमचे सकाळी सेवन करून गेल्यास तुम्हाला भविष्यामध्ये होणारे आजार टळतात. म्हणजे आपलं उतार वय लागल्यानंतर, वृद्धावस्था लागल्यानंतर आपल्याला त्या जुन्या काळात आपण तरुणपणात कष्ट केलेले असेल, उन्हामध्ये कष्ट केले असेल तर तो म्हातारपणामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे भयंकर रोग उद्भवू लागतात, त्याचा साईड इफेक्ट म्हातारपणी जाणवतो. तर ते आपल्याला आत्ताच टाळायचे असतील तर आत्ताच आपण हे औदुंबर जल तरुणपणामध्ये सेवन करावे, म्हणजे भविष्यात होणारे रोग टाळले जातात. तर ऑफिसला काम करणारे स्त्री आणि पुरुष, महिला, मुली, मुलं जर असतील तर त्यांनी औदुंबर जल सेवन करून जावे, खास करून उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर म्हणजे दिवसभर आळस येणार नाही, तुम्हाला उष्णता जाणवणार नाही, गरमीचा त्रास होणार नाही. उन्हामध्ये पण बाहेर जाणाऱ्यांनी औदुंबर जल सेवन करून जावे, म्हणजे गरमीचा त्रास कमी होईल, उष्णतेचा त्रास जाणवणार नाही आणि एनर्जी तुम्हाला ऊर्जा जाणवेल, थकवा जाणवणार नाही, आळस येणार नाही, कामामध्ये पूर्णतः उत्साह राहील आणि तुमचा ताणतणाव कमी राहील आणि तुम्हाला एनर्जी मिळाल्यामुळे तुम्हाला कामामध्ये उत्साह राहून भविष्यात होणारे रोग, टेन्शनमुळे होणारे रोग, डिप्रेशनमुळे होणारे रोग, ताणतणावामुळे होणारे रोग टळले जातील. पुरुषांसाठी पुरुषत्व येण्यासाठी आणि वीर्य वाढून वीर्यातील शुक्रजंतू वाढण्याकरिता आणि पुरुषत्व येण्याकरिता तर पुरुषांनी दररोज 2 चमचे सकाळ सायंकाळ खडी साखरेबरोबर या औदुंबर जलाचे सेवन केल्यास पुरुष हा मर्द बनतो. वीर्यातील शुक्रजंतू वाढण्याकरिता, वीर्य शुद्ध होण्याकरिता हे औदुंबर जल सेवन करावे. म्हणजेच वीर्य वाढून त्या वीर्यातील शुक्रजंतू वाढून वीर्य शुद्ध होते आणि पुरुष हा मर्द बनतो. गेलेले पुरुषत्व पुन्हा येते. पुरुषत्व येऊन पुरुष धष्टपुष्ट शक्तिशाली बनतो आणि संभोग सम्राट बनतो आणि वीर्य घट्ट होऊन वीर्यातील शुक्रजंतू वाढतात, त्याच्या अंगी मूल पैदा करण्याची ताकद निर्माण होते. म्हणजे स्त्री आणि एखाद्या पुरुष जर महिला जोडीला पती पत्नीला मूल होत नसेल तर त्या दोघांनी हा प्रयोग करावा, औदुंबर जल सेवन करावे. निश्चित त्या दाम्पत्याला संतती प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अशी अतिशय उत्तमरित्या हे काम करते नपुसकतेवर, वांझपणावर, म्हणजे संतती प्राप्तीसाठी. आणि गर्भधारणा जरी झाली तरी त्याच्यामध्ये त्या महिलेनं, गर्भवती महिलेनं औदुंबर जल सेवन केल्यास ती जन्माला येणारी संतती ही पूर्णतः निरोगी आणि सुदृढ आणि भविष्यात कुठल्याच रोगाला बळी न पडणारी निरोगी अशी संतान प्राप्ती उत्तमरित्या निपजते. कुठल्याही प्रकारचे ते जन्माला येणारी ती संतती मूल खुजे ठेंगणे अल्पायू होणार नाही आणि कुठल्याही रोगाला बळी पडणार नाही, रोगी येणार नाही. ते पूर्णतः निरोगी आणि स्वस्थ आणि भविष्यात कुठल्याही रोगाला बळी पडणारे न पडणारे असे दीर्घायुष्य निपजते. महिलेच्या पोटामध्ये 7व्या महिन्यामध्ये पाण्याची कमतरता असते, ती पाण्याची कमतरता पण भरून निघते आणि ते पाण्याची कमतरता जाणवत नाही. पोटामध्ये पाणी कमी असतं बघा त्यावेळेस, ते पण जाणवत नाही आणि ती महिलेला एनर्जी पण मिळते आणि भ्रूणाचे पोषण व्यवस्थितरित्या क्लिअररित्या मस्तपैकी आणि निरोगी सुंदर असे बालक जन्माला येते. उपदंश आणि एड्सवर जर हे औदुंबर जल जिरेच्या चूर्णाबरोबर सेवन केल्यास उपदंश आणि एड्स रोग काही दिवसातच बरा होतो. शुक्राश्मरी म्हणजे वीर्यखडा जर झाला असेल तर त्याच्यासुद्धा औदुंबर जल सेवन केल्यास तुमचा शुक्राश्मरी वीर्याचा असलेला खडा तो बाहेर पडतो. उष्णतेवर जबरदस्त काम करते. उष्णता जर वाढली तर पित्ताची जळजळ असेल तर औदुंबर जल सेवन करावे, जळजळ कमी होते आणि उष्णता गायब होते, शरीर नॉर्मल होते. तर आपल्या मूत्राशयामध्ये आग होत असेल, मूत्राशयाच्या सर्व विकारांवर, किडनी विकारांवर, लिव्हर विकारावर हे औदुंबर जल अतिशय काम करते. सर्व रोगनाशक आहे. कोणत्याही रोगावर याचा वापर सपोर्टिंग म्हणून दुसरे तुम्ही औषध सेवन करत असला तर सपोर्टिंगमध्ये याचा जर वापर केला आणि तसंही केला तर हे अमृतच आहे, जबरदस्त काम करते. तर कुणाला औदुंबर जल सेवन करण्यासाठी जर मिळत नसेल तर कसे काढायचे मी ते पण सांगतो. माझा औदुंबर जल काढण्याचा व्हिडिओ मी याची तुम्हाला बघा, तुम्हाला आय बटनवर तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक देईल. औदुंबर जल कसे काढले जाते तेच पाहून तुम्ही औदुंबर जल काढू शकता. ते अतिशय दुर्मिळ आहे, प्रत्येकाला मिळत नाही. माझ्याकडं औदुंबर जल काळी टाकायचे औषध मिळते. कुणाला हवं असल्यास माझ्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर माझा नंबर दिसतोय आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण माझा नंबर मिळेल. ही 1 लिटरची बाटली आहे, ही अर्धा लिटरची बाटली आहे. कमीत कमी अर्धा लिटरची ऑर्डर करावी तर मी संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर ही औदुंबर जल मी कुरिअरनं आणि पोस्टानं पाठवत असतो. अनेक प्रकारची आयुर्वेदिक औषधं मी पोस्टाने पाठवत असतो, लोकल पण देत असतो. लोकल या ठिकाणी लोक या ठिकाणी व्हिजिटसाठी येत असतात. भरपूर लोक या ठिकाणी आयुर्वेदिक औषध घेऊन जात असतात आणि भरपूर लोकांना फरक पडलेला आहे. फक्त दिलेल्या माझ्या नंबरवर संपर्क साधावा आणि औदुंबर जल मागावे आणि अशा बाटलमध्ये दिलं जातं. मी पूर्णतः काचेच्या बरणीमध्ये, माझ्याकडे 20 काचेच्या बरण्या आणि 10 चिनीमातीच्या बरण्या आहेत, त्याच्यामध्ये मी काढून कलेक्ट करून ठेवत असतो आणि लोकांना वर्षभर प्रायव्हेट करत असतो. त्याची किंमत मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं जाईल. तुम्ही मला कॉल करू शकता, माहिती विचारू शकता आणि मागवू शकता. तुम्हाला कोणकोणत्या विकारावर हवं आहे, अल्सर असू द्या, पोटाचे विकार असू द्या, सर्व रोगांवर विषनाशक. तुम्हाला जर शरीर डिटॉक्सिफाय म्हणजे पूर्ण विषमुक्त करायचं असेल तर औदुंबर जल सेवन करा. ताकद कमवायची असेल तर औदुंबर जल सेवन करा. जर पुरुषांना असं ताकद शक्तिशाली बनायचं असेल तर औदुंबर जल सेवन करा. महिलांच्या सर्व मासिक पाळीच्या विकारावर, गर्भाशयाच्या विकारावर हे औदुंबर जल सेवन करा. उष्णतेवर सेवन करा. मूत्राशयाचे विकार, जळजळ, हृदयरोग, कर्करोग, जलोदर, अल्सर, टॉन्सिल्स अल्सर, जलोदर, रक्तक्षय, काविळेवर जबरदस्त काम करते. 20 प्रकारचे प्रमेह रोग हे बरे करते. मधुमेह, हृदयरोगावर जबरदस्त काम करते. मूतखड्यावर जबरदस्त काम करते. किडनी विकारावर, लिव्हर विकारावर आपल्या जबरदस्त काम करत असते हे औदुंबर जल. तसेच आपल्याला कुठल्याही प्रकारचा विकार जरी नसेल तरी तुम्ही औदुंबर जल सेवन केले तरी तुम्हाला फायदाच होणार नाही. याचा कुठल्याही प्रकारचा तोटा तर नाही, पण फायदा भरपूर आहे. तर मी स्वतः हे सेवन करत असतो आणि हे शरीर विषमुक्त मी ठेवत असतो. तर कुठल्याही प्रकारच्या कामगारांनी, स्त्री आणि पुरुषांनी, लहानांनी याचं सेवन करावे आणि रोगापासून मुक्त राहावे. कॅन्सरवर मी जबरदस्त हे लोकांना याची मागणी असते. कॅन्सर हे अतिशय रामबाण आणि अमृत समान आहे आणि अमृत आहे. हे दुर्मिळ आहे, भेटत नाही. मी अतिशय मुश्किलीनं आणि अतिशय मेहनतीनं हे मी तयार करत असतो आणि काढत असतो. त्याचे जमाजमाव करत असतो आणि साठवून ठेवत असतो लोकांना देण्यासाठी. खूप मेहनत करावी लागते त्यासाठी. मेहनतीशिवाय फळ नाही आणि कुठल्याही प्रकारची मेहनत केल्याशिवाय आपल्याला फळ भेटणार नाही आणि लोकांना आरोग्य भेटणार नाही. तर अशा प्रकारचं औदुंबर जर तुम्हाला काढता आलं तर तुम्ही त्याचं निश्चित सेवन करा. रोगांवर नाही मिळालं तर माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा, मागू शकता. तर हे औदुंबर जल मी अवेलेबल करून देत असतो, पोस्टानं कुरिअरने पाठवत असतो. तर कोणाला हवा असल्यास तर नक्कीच संपर्क करा आणि आपल्या पूर्वजांकडून याची माहिती घ्या, काळी टाकळीची माहिती घ्या, जुन्या वनस्पतींची माहिती घ्या, जुनी जी औषध आहेत आयुर्वेदिक हर्बल त्यांचं जेवण सेवन करा. निसर्गाकडे या, निसर्गाने आपल्याला भरपूर वरदान दिलेलं आहे, त्याचा आपण फायदा उठवा. ही नैसर्गिक निसर्गाने दिलेली जी औषध आहेत ती निश्चित रोग बरी करणारे आहेत. असे निसर्गामध्ये काहीच नाही की कुठल्या रोगावर मात होणार नाही असा आयुर्वेदामध्ये कुठलाही उपाय नाही असं नाही. तर आयुर्वेदामध्ये सर्व प्रकारचे उपाय आहेत. कोणत्याही रोगावर मात करण्यासाठी आयुर्वेदामध्ये उपचार आहेत, निसर्गामध्ये उपचार आहेत. तर निसर्गाने जे दिलं आहे तसं ते आपल्याला वरदान दिलेलं आहे मनुष्यासाठी आणि प्राण्यांसाठी. प्राणी बघा कुठल्याही प्रकारचं केमिकल खात नाही, त्यांना दवाखाना नाही, ते पूर्णतः जंगलामधील फळे फुले पाणी खातात आणि आपलं आयुष्य पूर्ण जगतात आणि तेही निरोगी. त्यांना कुठल्याही प्रकारचा हार्ट अटॅक, बीपी, शुगर असा कुठल्याही प्रकारचा रोग त्यांना होत नाही. त्यांचं ठरलेलं आयुष्य तेवढं ते पूर्ण जगतात म्हणजे जगतात. आपणही निसर्गाप्रमाणे वागलो, निसर्गाचे नियम फॉलो केले तर आपणही 100 वर्ष आपलं आयुष्य जगल्याशिवाय राहणार नाही. आयुर्वेद देईल, मिळवून देईल आपल्याला 100 वर्ष आयुष्य आणि निरोगी शरीर हीच आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. पण निरोगी शरीर ठेवायचे असेल त्यासाठी आयुर्वेदाचा पुरेपूर वापर करा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबायला विसरू नका. अशीच आयुर्वेदाच्या वनस्पतींची जबरदस्त आयुर्वेदिक औषधांची अनेक रोगांवर उपचारार्थ माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि लोकांना शेअर करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून हे औदुंबर जलाचा हर्बल आयुर्वेदिक अमृतासमान औषधाची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना रोगमुक्त होता येईल, फायदा उठवता येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन एपिसोडमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद. Thank you for watching my video.